चलो इचलकरंजी भव्य दहीहंडी स्पर्धा. सुनील महाजन युवा शक्ती व रवींद्र माने युथ फोर्स यांच्या वतीने भव्य दहीहंडी स्पर्धा गुरुवार दिनांक 29/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता राधाकृष्ण चौक, इचलकरंजी येथे होणार असून या स्पर्धेस मुंबई येथील महिला गोविंदा पथक व गोपिका अष्टविनायक पथक हे उपस्थित राहणार असून हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे सुनील महाजन युवा शक्ती व रवींद्र माने युथ फोर्स यांच्या वतीने आवाहन करण्यात आले.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बचत गटाच्या महिलांचा आमरण उपोषणाचा मंगळवारी दुसरा दिवस. कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार संघटनेच्या वतीने सोमवारपासून इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात जैनबी चौधरी, भारती लोहार, विजया काळे, फरीदा सुतार यांनी आमरण उपोषण चालू केले आहे. पूर्वीच्या बचत गटांना कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ देऊ नये. नवीन निविदा प्रक्रियेद्वारे सेंटर किचन पद्धतीचे अवलंबन करून पुढील कारवाई करण्याचे शासनाने निर्देश दिले आहेत. या निर्देशाच्या विरोधात बचत गटाच्या महिला उपोषणास बसल्या आहेत.
आम्ही गेली 21 वर्ष झालं शालेय पोषण महिला बचत गटाच्या मार्फत आणि आम्ही मुलांना चांगलं व पूरक आहार आम्ही मुलांना देतोय. आमच्या मागण्या अशा आहेत की आमचं काम आम्हाला कायमस्वरूपी राहू दे, परत आम्हाला फंड ग्रॅज्युटी मिळू दे आणि सरकारे आम्हाला कायमस्वरूपी करून घेऊन दे. आणि हे एकीकडे सरकार म्हणतंय की महिलांना सक्षम करा आणि दुसरीकडे महिलांच्या हाताचं काम काढून घेतंय. मग आम्ही का करायचं तर काय? या सरकारने याची दखल घेऊन आयुक्तांनी पण दखल घेऊन, मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन, परत लोकप्रतिनिधींनी ह्याची दखल घेऊन कायमस्वरूपी महिला बचत गटांनाच महाराष्ट्र पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात महिला बचत गटांना काम ठेवावं आणि हीच आम्हाला ओवाळणी द्यावी. एवढं न ऐकल्यास अमरण उपोषण तर आम्ही इशारा केलायच, आम्ही आता आत्मदहनाचा पण जास्त इशारा देतो. सेंट्रल किचन कायमस्वरूपी रद्द करून हा या महिला बचत गटांच्या हाताला काम द्यावं, एवढीच मागणी आहे आमच्याकडे.